नमस्कार मंडळी दोन हजार सव्वीस चा अधिक मास म्हणजे आध्यात्मिक शक्तीचा अत्यंत पवित्र कालखंड या महिन्यात केलेले उपाय साध्या दिवसांपेक्षा काही पट अधिक प्रभावी होतात आज आपण जाणून घेणार आहोत घर बसल्या करता येणारे चार सर्वात शक्तिशाली उपाय दीपदान तुलसी पूजन पाणीदान गायला चारा या उपायांच्या मागे केवळ श्रद्धा नाही तर शास्त्र विज्ञान आणि ऊर्जा सिद्धांत दडलेला आहे मंडळी यातील कोणताही उपाय साधा नाही योग्य पद्धतीने केला तर तो आयुष्य बदलणारा ठरतो शेवट पर्यंत नक्की बघा कारण शेवटी मी सांगणार आहे अधिक मासातील एका दिवशी करायची गुप्त पद्धत जी तुमच्या घरात समृद्धीचा प्रकाश उजळू शकते अधिक मासाचे गुड महत्व अधिक मासातील ऊर्जा इतर महिन्यांपेक्षा वेगळी असते विश्व शांत असत चंद्राची गती धीमी असते मन आधीच अंतर्मुख हा काळ म्हणजे शुद्धीकरणाचा महिना भौतिक नव्हे तर मानसिक भावनिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरण या महिन्यात केलेले साधे उपाय खोल परिणाम करतात उदासी कमी शांतता वाढ घरातील विघ्नांचा नाश हे सर्व या काळात सहज होऊ शकत म्हणून आपण पहिले पाहणार आहोत यातील सर्वात प्रभावी उपाय दीपदान दीपदान अंधारातून प्रकाशाकडे दीप म्हणजे फक्त आग नव्हे दीप म्हणजे ऊर्जा दीप म्हणजे संकल्प दीप म्हणजे जीवन शास्त्र सांगते तामसोमा ज्योतिर्गमय अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्गच दीपदान आहे दीपदान अधिक मासात इतके शक्तिशाली का कारण एक प्रकाशाची लहरी कंपने मनातील नकारात्मकता वितळवतात दोन तुपाच्या दिव्याने घरात सात्विक ऊर्जा निर्माण होते तीन दीप म्हणजे संकल्प संकल्प म्हणजे दिशा दीपदान कसे करावे सूर्यास्ता नंतर दिवा लावा दिव्यात तूप शक्य असल्यास गाईचे तूप एक छोटा संकल्प बोला हा प्रकाश माझ्या घरात मनात आणि जीवनात शांती आणो दीपदान ओम दीप ज्योती परब्रह्म दीप ज्योतीर जनार्दना हा मंत्र मानसिक अस्थिरता शांत करतो दीपदानाचा परिणाम घरातील भांडण कमी तणाव कमी नशीब बुचळणे मनाची तीव्र चिंता कमी कार्यातील अडथळे दूर दीपदान हा उपाय इतका प्रभावी आहे की केवळ दिवसातही बदल जाणवू लागतो आरोग्य आणि शांतीचा स्रोत तुलसी, शांती तुलसी म्हणजे देवी देवी म्हणजे शांती करुणा आणि समृद्धी अधिक मासात तुलसीचे महत्व शतकांपासून वर्णन केले गेले आहे तुलसी पूजन का करावे तुलसीचे वातावरणातील बुरशी नकारात्मकता आणि दृष्ट स्पंदने नष्ट करण्याचे सामर्थ्य वैज्ञानिक दृष्ट्या सिद्ध आहे तुलसीचा सुवास मन शांत करतो तुलसीला स्पर्श केला की हृदय चक्र संतुलित होतं तुलसी पूजन कसे करावे सकाळी तुळसीला पाणी द्यावे तिला चंदन हळद अक्षदा अर्पण कराव्या दिवा लावावा अकरा वेळा ओम नंदिनी नम जप करावा सायंकाळी तुळशीची ओटी भरावी तुलसी पूजनाचे फायदे घरातील असंतोष दूर आर्थिक स्थितीत सुधारणा वाईट स्वप्ने आणि भीती कमी आरोग्य सुधारणा मनाची शांती तुलसी भक्तीची सुंदर कथा एकदा विष्णूला विचारले अधिक तुलसीला एवढा मान का विष्णू म्हणाले कारण तुलसी मनापासून दिलेला प्रेमाचा अर्पण करते ही कथा सांगते देवाला मोठ्या वस्तू नकोत मनाची प्रामाणिकता हवी असते पाणीदा जीवनाचे सर्वात पवित्र दान पाणी म्हणजे जीवन पाण्याशिवाय अस्तित्वच नाही अधिक मासात दान, दान का पाणी जगातील सर्वात मोठ दान म्हणजे जीवनदान पाणी म्हणजे जीवन शास्त्र सांगते जो पाणी देतो त्याला देव चंद्रा समान शांतता देतात पाणी दान कसे करावे सोपे आहे घरासमोर एखादी भांडी ठेवा त्यात पाणी भरा पक्ष्यांसाठी स्वच्छ पाण्याने भांडे रोज भरा पिकनिक स्पॉट मंदिराजवळ किंवा बस स्टॉपवर पाणी ठेवा विशेष पद्धत अधिक मासात सोमवारी पाणी दान केले तर चंद्रदोष दूर होतात पाणीदानाचे फायदे घरातील मानसिक अस्थिरता कमी कुटुंबातील भांडण कमी आरोग्य सुधार भीती कमी आर्थिक अडथळे दूर एक छोटी कथा एकदा एका वृद्धाला तहान लागली रस्त्यात कोणी पाणी दिलं नाही शेवटी एका गरीब माणसाने त्याला पाणी दिलं वृद्धाने आशीर्वाद दिला तू आयुष्यभर कधीही दुःख पाहणार नाहीस वर्षी त्या व्यवसाय वाढला आरोग्य सुधारलं कुटुंब प्रगती पावत गेली ही कथा सांगते पाणीदान म्हणजे जीवनदान गायला चारा कर्मशुद्धीचा सर्वात प्रभावी उपाय गायीचे महत्व शास्त्रात असामान्य आहे गायला केलेली सेवा म्हणजे संपूर्ण विश्वाची सेवा गायला चारा का द्यावा गायीला धरती म्हटले जाते कारण ती पृथ्वीसारखी मातृशक्ती आहे तिच्या श्वासात दुधात स्पर्शात सात्विक ऊर्जा असते आशीर्वादामुळे कमी होतात काय द्यावे सर्वात उत्तम अर्पण हिरवा गवत चपाती आणि गुळ भाकरी फळे प्लास्टिक किंवा उरलेले अन्न देऊ नये करायची विधी गायी समोर दोन्ही हात जोडावेत मनात सांगावं देवी माझ्या घरातील दोष दूर करा मग हळूवारपणे चारा द्यावा फायदे पितृदोष कमी राहू केतू ग्रह सौम्य व्यवसायातील अडथळे कमी गर्भिष्ट ताण कमी घरातील संकटे शांत महत्वाची कथा कृष्ण बालक असते गायीची सेवा करायचे एकदा यशोदा माई म्हणाल्या कृष्णा तू इतका गायीत का रमतोस कृष्ण हसून म्हणाले माई गाई माझ्यातील प्रेम जाग करतात याचा अर्थ गायीची सेवा म्हणजे प्रेम वाढवणे अधिक मासात हा उपाय अत्यंत शक्तिशाली ठरतो अधिक मासातील गुप्त उपाय हे उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता पण पूर्ण निस्वार्थ भावनेने आता सांगते तो उपाय फक्त अधिक मासात करायचा पुरुषोत्तम संकल्प दीपदा सायंकाळी दीप लावा आणि मनात एक वाक्य बोला पुरुषोत्तम प्रभू माझ्या घरातील मनातील आणि जीवनातील अंधार हटवून शांती आणि समृद्धी दे हा संकल्प मनातील नकारात्मकता भेदतो मंडळी अधिक मास म्हणजे देवाला भेटण्याचा महिना नव्हे भे। स्वतःला भेटण्याचा महिना आहे दीपदान तुमचा प्रकाश वाढवतो तुलसी पूजन तुमचा मन शुद्ध करतो पाणी करुणा वाढवतो गायला चारा तुमचे कर्म हलके करतो ही चार उपाय तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकतात अधिक मास दोन हजार सव्वीस संपूर्ण मार्गदर्शन जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा मंडळी अशाच महत्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद